नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. नागपंचमीचा सण हा ग्रामीण भागात स्त्रिया वटपौर्णिमेसारखा साजरा करतात. त्या एकत्र जमून फेर धरून गाणी म्हणतात, झोक्यावर बसून आपले लाड पुरवतात. सर्व सख्या मिळून नागोबाला दूध लाया वाहायला जातात. अलीकडच्या काळात सोशल मीडियामुळे हे प्रमाण आता कमी होताना दिसतंय. मात्र आपली ही प्राचीन संस्कृती जपण्याचं काम हे आपलंच नव्हे का? पूर्वीच्या काळी सोशल मीडियासारखी यंत्रणा नसल्यामुळे स्त्रिया या निसर्गाच्या सानिध्यात एकत्र यायच्यात. सासूरवाशीण स्त्री ही रूपकाच्या माध्यमातून, ओवीच्या माध्यमातून आपलं सुखदुःख ही मांडायची. त्या अर्थाचीच आजची ही ओवी आहे. ही ओवी दोन भागात आपण ऐकणार आहोत. तर आज या ओवीचा पहिला भाग ऐकूया. सासू सुनाची कुरबुर झाली सैनाजी, सासू सुनाची कुरबुर झाली सैनाजी. सासू जन कार्याण गेली सैनाजी, सासू जन कार्याण गेली सैनाजी. आली गारुडियाच्या आळी सैनाजी, आली गारुडियाच्या आळी सैनाजी. अरे तू गारुड्या रे दादा सैनाजी, अरे तू गारुड्या र दादा सैनाजी. माझा मैतर होशील कार सैनाजी, माझा मैतर होशील कार सैनाजी. सर्प धरून देशील कार सैनाजी, सर्प धरून देशील कार सैनाजी. गारुडी मैतारू झाला नाग सैनाजी, गारुडी मैतारू झाला नाग सैनाजी. सर्प धरुणी हाती दिला सैनाजी, सर्प धरुणी हाती दिला सैनाजी. सासू आली ना घरायासी सैनाजी, सासू आली ना घरायासी सैनाजी. शिजून शिंक्याला लावियला सैनाजी, शिजून शिंक्याला लावियला सैनाजी.
बाहेरून राई ग सून आली सैनाजी, बाहेरून राई ग सून आली सैनाजी. आओ आओ आत्या बाई सैनाजी, आओ आओ आत्या बाई सैनाजी. या बगुल्यात हाई काई सैनाजी, या बगुल्यात हाई काई सैनाजी. तुझ्या ग माहेरीचा मेवा सैनाजी, तुझ्या ग मायारीचा मेवा सैनाजी. ताटी घेऊन ग खावा सैनाजी, ताटी घेऊन ग खावा सैनाजी. आओ आओ आत्या बाई सैनाजी, आओ आओ आत्या बाई सैनाजी. पहिला घास हा कडू हाई सैनाजी, पहिला घास हा कडू हाई सैनाजी. दारी लिंबुण्याचं झाडू सैनाजी, दारी लिंबुण्याचं झाडू सैनाजी. पडलं आसल पिकलं पाणू सैनाजी, पडलं आसल पिकलं पाणू सैनाजी. आओ आओ आत्या बाई सैनाजी, आओ आओ आत्या बाई सैनाजी. दुसरा घास हा कडू हाई सैनाजी, दुसरा घास हा कडू हाई सैनाजी. तुझ्या माहेरचा तेली आला सैनाजी, तुया माहेरचा तेली आला सैनाजी. कडू तेलनी देऊन गेला सैनाजी, कडू तेलनी देऊन गेला सैनाजी. आओ आओ आत्या बाई सैनाजी, आओ आओ आत्या बाई सैनाजी. तुम्ही जेवण करून घ्याना सैनाजी, तुम्ही जेवण करून घ्याना सैनाजी. आज ना माझी ती एकादस सैनाजी, आज माझी ना एकादस सैनाजी. आओ आओ आत्या बाई सैनाजी, आओ आओ आत्या बाई सैनाजी. तिसरा घास हा कडू हाई सैनाजी, तिसरा घास हा कडू हाई सैनाजी. तू या माहेरचा वाणी आला सैनाजी, तू या माहेरचा वाणी आला सैनाजी. कडू मसाला देऊन गेला सैनाजी, कडू मसाला देऊन गेला सैनाजी. चौथ्या पाचव्या घासा याला सैनाजी, चौथ्या पाचव्या घासा याला सैनाजी. राई धरणी ही पडिली सैनाजी, राई धरणी ही पडिली सैनाजी. चूल बाजूस काढिली सैनाजी.